पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यात भीमा नदी काठावरील अनेक गावाच्या हद्दीतून होणारा अवैध वाळू उपसा हा कायम चर्चेचा आणि टीकेचा विषय ठरलाय. अवैध वाळू उपसा रोखण्यासाठी महसूल प्रशासनानं भरारी पथके नेमली असल्याचं सांगण्यात येतं. या पथकांच्या माध्यमातून अधूनमधून कारवाई देखील होताना दिसून येतात. मात्र तरीही अवैध वाळू उपसा सुरूच असल्याचे प्रकार सातत्याने दिसून येतात. इसबावी परिसरात भीमा नदीवर असलेल्या जॅकवेलच्या पहिल्या तीरावर मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा व साठा केला जात असल्याचंही अनेक वेळा दिसून आलंय. दिनांक 8/4/2025 रोजी माननीय परिवीक्षाधीन IPS Anjana Krishna VS प्रभारी अधिकारी पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाणे यांना पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील मौजे चिंचोली भोसे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथील भीमा नदीच्या पात्रात अवैधरित्या बेकायदेशीरपणे चोरून वाळू उत्खनन करून त्याची वाहतूक व साठा करीत असल्याची गोपनीयरित्या बातमी मिळाल्यानं त्याप्रमाणे माननीय परिवीक्षाधीन IPS Anjana Krishna VS प्रभारी अधिकारी पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाणे यांनी पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाणे येथे वेगवेगळी पथके तयार करून एकाच वेळी छापा टाकून मौजे चिंचोली भोसे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथील भीमा नदीचे पात्रात इसम नामे बालाजी लक्ष्मण पवार, संजय पवार व अन्य इसम यांच्या विरुद्ध कारवाई करून त्यात एकूण 5 ट्रॅक्टर ट्रॉलीसह 50 ते 60 ब्रास वाळूचा साठा, स्विफ्ट कार, एक मोटारसायकल असा एकूण 39,78,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले मार्गदर्शनाखाली पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाणे परिवीक्षाधीन IPS Shrimati Anjana Krishna VS police उपनिरीक्षक Anil Patil, Veersen Patil, Jyoti Bainwad, police head constable Amar Survase, police Naik Ilai Mulani, police constable Ayaz Kaji, police constable Mhetre, Ganesh Patil, Hanumant Hiremath यांनी केली आहे.